भारतीय जनता पार्टीचे 23च्या 23 नगरसेवक आणि आम्हाला पाठिंबा दिलेले फिरोज नदाफ हे सुद्धा आता आमच्या कळपात सामील झालेले आहेत. ते 24 आणि मी एक 25 असं मिळून आम्ही 25 लोक आता जत शहराच्या डेव्हलपमेंटसाठी काम करायला सज्ज झालेलो आहोत आजपासून. आणि या 25चा आकडा जर बघितला तर 5 अधिक 2 7. आजची तारीख आहे 7. माननीय आमदार गोपीचंद पडळकर सुद्धा 007 आणि तुमची सगळ्यांची एवढी साथ आहे म्हणून हे सगळं शक्य झालं. म्हणून व्यासपीठावरील सर्व सन्माननीय लोकांचं, नेत्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो. या प्रसंगी आप्पासाहेब नामद साहेब असतील, सर्व दिग्विजय असतील, आकाराम मासाळ साहेब असतील, आमचे संजयजी सावंत असतील, गोब्बे साहेब असतील, त्यानंतर पतंगे साहेब असतील, वार डॉक्टर असतील, सार्थक असेल, आमचे सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे धर्मपत्नी असतील, म्हणजे तर त्यांच्या या सगळ्या सातमुळं आता 7 हा आकडा अशाच पद्धतीनं महत्त्वाचा आहे. आणि आजचे येणारे आपले अजून एक सन्माननीय नेते आहेत, आमदार सदाभाऊ खोत यायला लागलेत, त्यांच्या नावामध्ये पण स आहे. आणि गोपीचंद पडळकर साहेबांच्या पण इंग्लिश जर बेरीज केली, इंग्लिश जर आकडे मोजले A B C D E F G आणि जी जे येते ते पण 7 नंबर आहे, 7 नंबरलाच आहे. म्हणजे हे सगळं मला सहज सकाळी आठवलं की एवढी सगळी असे 7 असल्याशिवाय हे होत नाही. त्याच्यामुळे इथं बसलेले सगळ्यांचं मी खरं म्हणजे मनापासून अभिनंदन करतो. यामध्ये आमचे डॉक्टर सेलचे वर आहे की जेवण डॉक्टर वर या, तर ते बऱ्याच लोकांना वर बोलवायचं राहिलेलं आहे. आमचे शंकर तंगडी आहेत, त्याच्यानंतर सगळे म्हणजे अगदी मनापासून पहिल्यांदा मला लक्षात आलं. पहिले 1-2 दिवसामध्ये वाटत होतं अवघड आहे, नंतरच्या मध्ये मध्ये जरा जमेल असं वाटत होतं आणि नंतरच्या शेवटी शेवटी हे 100% जमेल अशी खात्री झाली. आणि सगळे पत्रकार बंधू मला रिपोर्टिंग देत होते आणि कानात सांगत होते की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही 500 मतांतर का नक्की निवडून येत आहे. आता त्यांचा त्यांचा परसेप्शन असणार आहे. मग थोड्या वेळानं म्हणायला लागले 700-800, मग थोड्या वेळानं म्हणायला लागले तुमचे 5 नगरसेवक तरी नक्की निवडून येतात. नंतर हा आकडा गेला 15पर्यंत, नंतर मला म्हणायला लागले की 2000च्या वर, म्हणजे एकंदरीत वातावरण हळूहळू चांगलं होत गेलं आणि लोकांना पहिल्यांदाच लक्षात आलं की राजकारण न करणारा माणूस राजकारणात आहे आणि तो हा सुशिक्षित आहे आणि 100% आपल्या जतच्या विकासासाठी ह्याचा उपयोग होईल. आमदार साहेब प्रचंड निधी हा ताकदीनं आणायला सज्ज आहेत आणि आपण इथं वापरायला तयार आहोत. अशा पद्धतीचं हे समीकरण पहिल्यांदाच आपल्या इथं होतंय आणि म्हणून मी आत्ता सर्व नगरसेवकांच्याकडून नगराध्यक्ष म्हणून मी आमचा हा विजय हा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना अर्पित करतो, कारण त्यांच्या प्रचंड ताकदीमुळं हे शक्य झालेलं आहे. माणसं प्रामाणिक किती असावीत आणि एकदा शब्द दिलेला कसा पाळला पाहिजे हे जर शिकायचं असेल तर आमदारांच्याकडे शिका. त्यांनी एकदा शब्द दिला तर त्याचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह काहीच बघणार नाहीत आणि शब्द देताना मात्र खूप अडचण आहे, लवकर सहजासहजी शब्द देत नाहीत आणि दिलं तर ते काम पूर्ण केल्याशिवाय सोडत नाहीत. तर इतक्या ताकदीचे आमदार आपल्याबरोबर आहेत, त्यांनी जतच्या विकासासाठी प्रचंड अशी एनर्जी व्यक्त केलेली आहे. देवभूमी ही भूमिका त्यांनी विधानसभेत मांडली, याच्यासाठी सुद्धा आम्ही काल त्यांचा सत्कार केला. नुसता त्यांच्या मनात विचार आला आणि इथंच थांबला असं नाही, त्याच्यासाठी एक चांगलं त्यांनी एक पुस्तक काढलेलं आहे. ते सगळे सन्माननीय सर्व जे मंडळी प्रमुख आहेत, गोबी साहेब आहेत, सुभाष गोबी साहेब आहेत आणि सगळ्या लोकांनी, त्या लोकांनी ते बघायला पाहिजे, तर आपल्याला कळतं की आपण कुठल्या लेवलपर्यंत हे चाललेलो आहोत. काही लोक म्हणले की देवभूमी जत हे जतचं नाव पुसण्यासाठी नाही, जतचं दुष्काळी जत हा शब्द पुसून देवभूमी जत हे अपग्रेडेशनसाठी आहे, हे लोकांनी लक्षात ठेवावं. काही लोकांनी निगेटिव्ह त्याच्यावर कॉमेंट केलं की जत नाव पुसण्यासाठी देवभूमी असं तुम्ही करताय, हे देवभूमी असं नाव होणार नाही आहे, जतचं नाव देवभूमी जत होईल. आणि ह्या देवभूमीमध्ये इथून पुढे कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता विकासकारण केलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना लोकांच्या मध्ये तयार झालेली आहे आणि ह्याचा फायदा आता आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये होणार आहे. आणि ही जी लाट आता भारतीय जनता पार्टीची आहे ही मोठ्या ताकदीनं संपूर्ण तालुक्यात पसरलेली आहे. एवढंच नव्हे, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पॅटर्न अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. आणि मी मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीच्या आधी 1-2 मिनिटं मनोगत व्यक्त केलं सांगलीमध्ये की आमची जतची जनता आता सुजाण झालेली आहे, त्यांना विकास म्हणजे काय हे 100% माहिती आहे. म्हणून वरती सरकार आपलं पंतप्रधान आपले आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, आमदार आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, तर नगराध्यक्ष आपला पाहिजे. तसंच आमच्यासारखं तुम्ही सुद्धा महापौर सुद्धा आपला पाहिजे.
हे गणित सांगलीकरांना सांगणं काय फारसं अवघड नाही आणि सांगलीकर हे त्यांच्या आचरणात आणतील अशा पद्धतीचं मी त्यावेळी निवेदन केलं. म्हणजे आत्ता लोकांना व्हॉट्सॲप, यूट्यूब, तुमचे इन्स्टा ह्या सगळ्या पद्धतीनं त्याचा फायदा व्हायला लागला. काही मुद्दामून मी नावं घेतो की काही नावं माझ्याकडनं राहतील पण तर मुद्दामून प्रीतम हिट्टीसारखा माणूस ताकदीनं सगळ्या लोकांना एकत्र करणं, बैठका करणं, 75 संघटनेची वेगवेगळी लोक एकत्र येणं आणि विचार व्यक्त करणं की डॉक्टर आम्हाला काही नको आहे, आम्हाला फक्त डेव्हलपमेंट पाहिजे आहे, अशा पद्धतीची भावना व्यक्त करणं हे सगळ्या लोकांचं खरं म्हणजे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या नर्सिंग कॉलेजचे सर्व प्रमुख असतील, BMS कॉलेजचे असतील, इंग्लिश मिडियमचे स्कूलचे असतील, आमचे सर्व विद्यार्थी असतील, त्यांनी खूप ताकदीने इथं काम केलेलं आहे. त्या सगळ्या लोकांना मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी प्रत्येकामध्ये आलेली होती. त्यामध्ये विशेषतः डॉक्टर खोत, त्यांचं जिरंगलिकेकर सर असतील, ह्या सगळ्या लोकांनी वैयक्तिक मीच उभारलोय या पद्धतीची भावना, विशेषतः आपू तगडी असतील यांनी तर खूप ताकदीनं तंगडी माळ्यामध्ये प्रयत्न केला. शंकर तंगडी आमचे सहजासहजी तयार नव्हते आणि शंकरला पण आता भारी वाटायला लागले. आणि आम्ही वर्गमित्र सगळे, आम्ही मिरज हायस्कूलपासून ते MBBS पासून MD करूपर्यंत आम्ही एकत्र होतो आणि त्यावेळी त्याच्यामध्ये लिडरशिप गुण होती, परंतु तो लिडरशिप दाबून धरला आणि त्यांच्या पत्नीनं तो पूर्ण केला लिडरशिप, आणि त्याच्यामुळे त्याचंही मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यानं उमेदवारी दिली म्हणून आमचे दोन लोक तिथल्या वार्डात बसली. तर अशाच पद्धतीचा पठाणशेट्टी असू देत, सगळ्यांनी खूप ताकदीनं काम केलेलं आहे. तर विशेषतः परशुराम मोरे हे प्रभाग नंबर 1 मध्ये दिवस आणि रात्र उभं राहून त्यांचं काहीतरी टेक्निकल आता काम आहे, सह्या आहेत, आता स्वीकृत आणि उपनगराध्यक्ष पदाची आता या पहिल्या बैठकीमध्ये निवड असल्या कारणानं ही लोक कामकाजासाठी, टेक्निकल कामासाठी तिथं गेलेले आहेत तहसीलदार ऑफिसमध्ये, म्हणून परशुराम येऊ शकले नाहीत. कारण त्यांचा मी मनापासून त्यांचं स्वागत करतो, त्यांना स्वीकृत म्हणून आम्ही स्वीकारलेला आहे आणि ताकदीचा अनुभवी असलेला परशुराम आमच्याबरोबर इथं काम करायला सज्ज आहे. आणि ही सगळी मंडळी हे आपल्याला एकमुखानं साथ देतील ह्याची मला खात्री आहे. मग प्रत्येकाचं नाव आहे, मी म्हणतोय की हे स्टेजच असं पाहिजे आणि श्रोते आहेत, राजू यादव असतील, प्रत्येक जण, म्हणजे मी आता किती नावं घ्यायची हे म्हणजे 500 ते 1000 नावं खरं म्हणजे घ्यायला पाहिजेत, असं सगळेजण ह्या ताकदीची लोक इथं आलेले आहात. बन्यानावर साहेबांचा अनुभव उपयोगी पडला. बन्यानावर साहेबांना आम्ही स्टेजवर या म्हणलं तर ते म्हणले थांबा आम्ही इथंच बसतो म्हणले. आता माझ्या कामकाजात त्यांचाही उपयोग होईल.
आपले शेखर हिट्टी साहेब इथं आहेत. प्रत्येकाचा एक मोरल सपोर्ट, पत्रकार बंधूंचा मोरल सपोर्ट, प्रॉपर बातम्या देणं, त्या बातम्याप्रमाणे मला हिंट देणं, कुठं काय कमी पडतोय त्याची माहिती देणं, हे सगळ्या लोकांनी या इलेक्शनमध्ये केलेलं आहे. म्हणून मी काय म्हणतो की शेठचा गाडीचा नंबर 007 आहे. मी आधी दोन वेळा उभारलो, 00 झालं आणि आता शेठची साथ मिळाल्यामुळे 7 नंबर मला मिळाला. तर ह्यामुळं मला असं वाटतं की अशी कोणतरी माणसं आपली प्रामाणिक आयुष्यात असल्याशिवाय आपण यशस्वी होत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला आता इलेक्शन करायचे आहे, लढायचं आहे, पुढं नेतृत्व करायचं आहे, अशा लोकांनी आमची आणि शेठची साथ घ्यायला हरकत नाही. आणि सगळेजण अशा पद्धतीनं प्रत्येकाला शेठ असं वाटायला लागले, तंगडी मॅडम उभारल्यापासून आमच्या सगळ्या महिला डॉक्टरांना वाटायला लागले की आम्ही पण आता इलेक्शनमध्ये उभं राहिलं पाहिजे. त्या सगळ्या डॉक्टरांना वाटायला लागले. सुनील पवार साहेब आहेत बरं का, सुनील पवार आहेत, सरदार पाटील आहेत, सगळेजण, आणि सगळ्यांना वाटायला लागले की आता आपण इलेक्शनला उभं राहायला पाहिजे. त्यामुळे आता आपण आणखीन एक इलेक्शन लढवूया. 30ला सगळे जे जे इच्छुक आहेत ते आतापासून तयार व्हा आणि त्यावेळी त्याबरोबर आपण ते हे करूया. आता आम्हाला म्हणजे सरदार पाटील असतील, सुनील पवार साहेब असतील, सगळेजण आता इथून पुढे तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत लक्ष घाला. अकराम साहेबांचं नाव घेतलं, नामसाहेबांचं घेतलं. मला काय करायचं आहे की शेठ निवडून आले, आपण ताकदीनं आणलं, बाहेरचा माणूस म्हणून काही लोक म्हणत होते, मोरे साहेब इथं आहेत, ते सगळ्यांनी आपण ताकदीनं शेठना निवडून आणलं आणि न भूतो न भविष्यती असं सगळं घडलं. त्याच्यानंतर ही नगरपालिकेची इलेक्शन आली, ताकद आपली दिसली, एकजूट सगळी दिसली. शेठ पहिल्यांदाच असं झालं की हे सगळे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आपल्या शहरामध्ये फिरत होते, त्यांच्या त्यांच्या लोकांना सांगत होते. बिळूर गटाचे लोक, बिळूरचे जे रहिवासी इथं मतदार आहेत त्यांना सांगत होते. अभिजित सावंत असतील, दिग्विजय चव्हाण साहेब असतील, अभिजित चव्हाण साहेब असतील, ते प्रत्येक जण लोकांना घरटी सांगत होते. आणि सुनील पवार साहेब आमच्या बरोबर फिरत होते, सरदार पाटील बारीक सगळ्या वॉर्डात लक्ष देऊन होते, हेमंत भोसले आमच्याकडं मायक्रो प्लॅनिंगला होते, सगळे नगरसेवक सगळेजण काम केलं. एकाचं पण नाव असं सांगता येणार नाही की ह्यांनी काम केलं नाही. आता हीच एकी आपण पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये टिकवायची आहे आणि आपले 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समिती निवडून आणायचं आहे. एवढं काम आपण केलं, एवढं काम आपण केलं तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळापासून कोणीही दुरावू शकणार नाही. आपला माणूस इतिहास घडायचा आता पर्व चालू झालेला आहे. आपल्याला काही झालं तरी आपल्या आमदारांना मंत्री नामदार करायचंच आहे. तर आतापासून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे.
त्यामुळं वैयक्तिक हा विजय एकट्याचा नसून हा भारतीय जनता पार्टीचा विजय आहे अशी मी माझी भावना व्यक्त करतो. म्हणून 9 जिल्हा परिषद, 18 पंचायत समिती कसे निवडून येतील आणि कसं मायक्रो प्लॅनिंग करायचं, कशा ताकदीनं आपण काम करायचं, सगळेजण आजपासून कामाला लागले पाहिजे. आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये माझा अंदाज आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहितेला लागणार आहे. साधारण 7 फेब्रुवारीला इलेक्शन होईल. आता आजपासून जर आपण, आपले नाथा पाटील पण इथं आलेले आहेत, सगळ्यांनी म्हणजे आता एकेकांची नावं मागं पुढं होतील, किरण मामा तरी एक्सपर्ट माणूस आहे, तर हे सगळ्या लोकांनी, बाळासाहेब हुंचाळकर आहेत, ह्या सगळ्या लोकांनी नुसतं आपण नगरपालिका झाली म्हणून गप्प बसायचं नाही आहे. आमचे माने पाटील सर आहेत, सगळ्यांनी ज्यांना ज्यांना पदव्या आपण दिलेला आहे, माने पाटील सर हे पदवीधराचे प्रमुख आहेत आमचे, अशा सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुमची कोणी लोक तिथं असतील, तुमच्या कॉन्टॅक्टमधली जी लोक तिथं असतील त्यांना संपर्क करायचा आहे. भारतीय जनता पार्टीचं इनकमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या जागा आणल्या तर आपला हा विजय हा टेम्पररी विजय नाही, हे योगायोग नाही, हे उगीच आपलं लॉटरी लागली म्हणून निवडून आलेलो नाही. हे जनमानसातील प्रतिमा आता आपल्या भारतीय जनता पार्टीची वाढलेली आहे. विकासपुत्र आपल्याबरोबर आहेत. जत शहराचा आपण 100% आपण काम करणार आहोत. आज मी जत नगरपालिकेमध्ये चार्ज घेणार आहे नगराध्यक्ष म्हणून. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, यल्लमा देवीचा आशीर्वाद घेऊन येत्या 5 वर्षासाठी मी चांगलं काम 100% करणार आहे. आमच्या मंडळी आता मनापासून तयार झालेले आहेत की ते आता मला कधी असे शिव्या देणार नाहीत, रागवणार नाहीत, कुठे गेला म्हणून म्हणणार नाहीत. मी काम करणार आहे हे त्यांनाही कल्पना आहे. मला त्यांनी थोडंसं सैल सोडावं आणि सैल सोडलेलं आहे असं मी माझी भावना व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि साथ मात्र 100% लागणार आहे एवढी माझी भावना व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.